सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कृष्णामाई पहिल्यांदाच पात्राबाहेर, नागठाणे बंधारा पाण्याखाली, सकाळपासून पाणी पातळीत चार फुटांनी वाढ. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात आज रविवारपासून पावसाचा जोर कमी झाला आहे. गेली दोन दिवस धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे दुथडी भरून वाहत असलेली कृष्णा नदी पात्राबाहेर पडली आहे. आज दिवसभरात पाणी पातळीत सुमारे साडेचार फुटांची वाढ झाली. सकाळपासून पाणी पातळी झपाट्याने वाढल्याने नागठाणे बंधारा दुपारी पाण्याखाली गेला. बंधाऱ्यावर सुमारे एक फूट पाणी असून त्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने भिलवडी पोलीस आणि पोलीस पाटील दीपक कराडकर यांनी बंधाऱ्यावरील वाहतूक बंद केली आहे. यामुळे नागठाणे गावचा शिरगावशी संपर्क तुटला आहे. बुर्ली, आमनापूर, धनगाव परिसरातील नदीकाठच्या पोटमळ्यांमध्ये पाणी शिरू लागलं आहे. त्यामुळे मळीतील गवत कापणीसाठी शेतकऱ्यांची धांदल उडाली आहे. तर हौशी तरुणाईची अनेक ओढ्यांमध्ये मासे पकडण्याची खटापट सुरू आहे. तर आमनापूर येथील स्मशानभूमीत शनिवारी रात्री नदीचं पाणी शिरलंय. दोन दिवस धरण पाणलोट क्षेत्रात पडलेल्या संततधार पावसामुळे कृष्णाकाठी महापुराची चर्चा जोर धरत आहे. तर या संततधार पावसामुळे तापमानाचा पारा खाली आला असून गारठा प्रचंड वाढला आहे. नदी पात्राबाहेर पडल्याने सर्वांच्या नजरा कोयना धरणाकडे लागल्या आहेत. आज गेली दोन दिवस कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने जोरदार बॅटिंग केली, त्यामुळे विसर्ग वाढवण्यात येत आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.